जीवाची मजा करण्यासाठी आंबोलीत गेलेल्या गोवा येथील 10 ते 12 युवकांनी सावंतवाडी पोलीस ठाण्यात पोलिसांशी झटापट केल्याचा प्रकार घडलाय. यात एक पोलीस कर्मचारी जखमी झालाय. ही घटना काल सायंकाळी 6:30 वाजता सावंतवाडी पोलीस ठाण्यात घडली.
गोव्यातील 10 ते 15 तरुण व बांदा येथील आंबोली पर्यटनासाठी गेलेल्यात वाद झाला. साईड देण्यावरून झालेला वाद विकोपाला गेला. रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलीस ठाण्याच्या आवारातही गोवा येथील तरुणांनी गोंधळ घातला. पोलीस विचारपूस करत असताना त्यांनी हुज्जत घातली. झटापटीचा प्रयत्न यावेळी झाला. यात एका पोलीस हवालदाराच्या खांद्याला दुखापत झाली. पोलीस निरीक्षकांनी संबंधितावर गुन्हा दाखल करणार असल्याचे सांगितले.